प्रसारित करत आहोत बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. अहमदाबाद विमान दुर्घटनेत विमानाच्या इंजिन्सना इंधन पुरवठा बंद झाल्याचा अहवाल विमान अपघात अन्वेषण ब्युरोनं काल रात्री प्रकाशित केला. बारा जूनला झालेल्या या अपघातात दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला. एअर इंडिया उड्डाण A I one seven one नेणाऱ्या बोईंग विमान उडाल्यानंतर इंजिन इंधन नियंत्रण बटणं रन स्थितीवरून कटऑफ स्थितीकडे केवळ एक सेकंदाच्या अंतरानं गेल्यामुळं ही दुर्घटना घडली. कॉकपीट व्हॉइस रेकॉर्डरनुसार एका वैमानिकानं दुसऱ्या वैमानिकाला इंजिनचा इंधन पुरवठा का बंद केला असं विचारल्यावर दुसऱ्या वैमानिकानं आपण इंधन पुरवठा बंद केला नाही असं म्हटल्याचं ऐकू आलं. उड्डाणापासून कोसळेपर्यंत विमान केवळ तीस सेकंद हवेत राहिलं असं अहवालात म्हटलं आहे. देशातील सामायिक सेवा केंद्र स्थापन होऊन सोळा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत सोळा तारखेला एक उत्सवी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. देशवासियांचं डिजिटल सक्षमीकरण करण्याच्या उद्देशानं ही साडेसहा लाख केंद्र स्थापन करण्यात आली असून जगातील एक सर्वात मोठी डिजिटल सेवा पुरवणारी व्यवस्था आहे. राज्य मंत्रिमंडळानं पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला. यानुसार पशुधन आधारित सर्व व्यवसाय आता कृषी व्यवसायाच्या समकक्ष मानले जातील. सद्यस्थितीत राज्याच्या सकल उत्पन्नात कृषी क्षेत्राचा वाटा बारा टक्के असून कृषी क्षेत्राच्या एकंदर उत्पन्नात पशुजन्य उत्पन्नाचा वाटा चोवीस टक्के आहे. या धोरणात्मक सुधारणेमुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन आणि वराहपालन व्यवसाय करणाऱ्या नव्या करणाऱ्या लोकांना नव्या सवलतींचा लाभ होणार आहे. दुसऱ्या महायुद्धातील भारतीय वीर नायक यशवंत घाडगे यांच्या अतुलनीय शौर्याला श्रद्धांजली म्हणून इटलीतील मॉन्टोन शहरात त्यांच्या कांस्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी महाराष्ट्रातील पालसगाव इथं जन्मलेले यशवंत घाडगे मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये नायक म्हणून कार्यरत होते. दहा जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी अप्पर टायबर खोऱ्यातील लढाईत सहकारी सैनिक ठार किंवा जखमी झाल्यानंतरही घाडगे यांनी एकट्यानं शत्रू सैनिकांना नेस्तनाबूत केलं, परंतु स्नायपरच्या गोळीबारात त्यांना वीरमरण आलं. या शौर्यासाठी त्यांना मरणोत्तर व्हिक्टोरिया क्रॉस हा ब्रिटिश साम्राज्याचा सर्वोच्च लष्करी सन्मान मिळाला होता. पुणे आणि परिसरात आज आकाश ढगाळ राहून पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.